शहाजीराजांनी शिवाजीराजांबरोबर दिलेले मंत्रिमंडळ, राजमुद्रा आणि शिवाजीराजांच्या नावाने सुरू केलेला कारभार ही काही केवळ छत्तीस गावांची जहागीर सांभाळण्यासाठी केलेली योजना नाही. त्यामागे शहाजीराजांच्या दूरदृष्टीला दिसलेले एक भव्य स्वप्न आहे. कोणी पराक्रमी, कामाचे, विश्वासाचे माणूस आढळल्यास शहाजीराजे त्याला पुण्यास पाठवीत. इ.स. सोळाशे एकोणपन्नास मध्ये अटकेतून सुटल्यावर कान्होजी जेधे व दादोजी लोहोकरे या मावळातील वजनदार असामींना शहाजीराजांनी एकनिष्ठतेची बेलरोटीची शपथ घेऊन शिवाजीराजांकडे पाठवले. या सर्व घटनांमधून शहाजीराजांची स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची इच्छाच दिसून येते. एक स्वतंत्र सत्ताधीश होण्याची बीजे शहाजीराजांनीच जिजाऊसाहेबांच्या मदतीने शिवाजीराजांमध्ये रुजवली.